Hi friends, welcome my YouTube channel. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर बघा, काल मी ब्लॉग नाही बनवला, तर म्हटलं आज चला सकाळ सकाळपर्यंत ब्लॉग बनवायला घेऊया. तर शंभू अजून पण झोपलेलाच आहे बघा. तर गादीची घडी वगैरे मारून तसंच गादीवर लोळत आहे.
हाय.
झोप झाली का? तोंडात काय बोट घालतो मग? तर बघा, हे पण रात्री पण लेट आलेले. रात्री पण 1ला आले आणि सकाळी पण 10:15लाच गेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्यासोबत मला ब्लॉग नाही घेता आला. तर बघा, उद्या आहे सुट्टी, उद्या आहे होळी. होळीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या संडेला होळीची सुट्टी आणि परवा मंडेला पण सुट्टी आहे बघा. 2 दिवस सुट्टी आहे, तर यांच्यासोबत मला ब्लॉग घेता येईल उद्या आणि परवा. तर चला आता करायचा आहे नाश्ता. तर नाश्त्याला मी बनवला आहे गवारीच्या शेंगा आणि चपाती. तर चला दाखवते. तर बघा, गॅस खाली घेऊन मी आज चपाती बनवल्या आहे आणि इकडे ठेवले आहे गवारीच्या शेंगा बनवून. तर चला आता करायचा आहे नाश्ता. शंभू, भूक लागली का?
हो.
लागली ना? जेवायचं का मग? आणू का? हाय फ्रेंड्स, तर बघा आत्ताच माझा नाश्ता आहे ते सर्व झालं आहे. तर आता मला आवरायचं आहे किचन. तर बघा, किचनवर एवढा सगळा भांड्यांचा पसारा वगैरे पडलेला आहे. तर चला आता आवरून झाल्यानंतर दाखवते. हाय फ्रेंड्स, तर बघा मी अशा पद्धतीने काम आहे ते पूर्ण आवरून घेतलेले आहे. असं काही किचन आवरून घेतलंय बघा, असं काही क्लीन करून घेतलंय किचन. आणि शंभू आता जेवतोय बघा इकडे. तर बघा, शंभूला सुट्टी असल्यामुळे घरात खूप बोर होत आहे सध्या, शंभूला पण आणि मला पण. आधी कसं शंभू सकाळी शाळेत जायचं, त्याला आवरून द्यायचं, नंतर आणायला जायचं, तर यात वेळ जायचा. त्याच्यामुळे आत्ता सध्या शंभू घरातच आहे, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप बोर होत आहे. त्याच्यामुळे आत्ता आम्ही जात आहोत बाहेर. तर कुठं जात आहोत ते पण दाखवते. चला तोपर्यंत बाय बाय. हाय फ्रेंड्स, तर बघा आम्ही चाललो होतो गार्डनला. तर जाता जाता आम्हाला नेहमीचे पाणीपुरीवाले अंकल भेटले, तर त्यासाठी आता थांबलो आहे पाणीपुरी खायला. तर बघा इकडे ते पाणीपुरी गरम करतात ते. खायची काय पाणीपुरी? तर शंभूचीच इच्छा होती पाणीपुरी खायची आणि त्यातल्या त्यात हे भेटले. बोलो कुछ तो.
आओ पानीपुरी खाने को लिए.
हाँ, बहुत अच्छा है अंकल, बहुत. किधर रहते हैं आप?
शिवाजीनगर, पनवेल.
पनवेल में शिवाजी पुतळा के पास. पनवेलमध्ये शिवाजी पुतळ्यापाशी राहतात. तर पूर्ण म्हणजे ते त्यांची रनिंग 9-10 किलोमीटर रनिंग होत असेल. 9-10 किलोमीटर रनिंग करून पाणीपुरी विकतात बघा. आणि 10 वर्ष झाले मी जेव्हापासून मी इथं आहे तेव्हापासून माझी आणि त्यांची ओळख आहे बघा.
तर या पाणीपुरी खायला.
हाय फ्रेंड्स, आत्ताच आम्ही आलाय गार्डनमध्ये फिरून. गार्डनमध्ये मला लय फार मिळाले आमच्या शाळेतले एक वेदांत आणि मी दाजून प्रिशा आणि आराध्य.
तर बघा मित्रांनो, शंभू खूप खूप खेळला गार्डनमध्ये, पूर्ण कंटाळून गेलाय.
पण मला दम तर नाही लागला.
दम नाही लागला मग झोपतो का? हम्म? त्याचे खूप फ्रेंड्स भेटले शंभूला आणि खूप म्हणजे खूप खेळला आणि डायरेक्ट घरी आल्यानंतर पूर्ण कंटाळा आल्यासारखा त्याचा चेहरा झालाय.
आणि तुला तयार पण मला
तरी म्हणते मला दम नाही लागला.
पण तुझ्या समोर पळून दाखवीन मी.
तरी म्हणते मला दम नाही लागला तर तुला अजून तुझ्यासमोर मी पळून दाखवेल.
पळून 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 दाखवायला मी तयार आहे फार.
अजून हा ओके ओके, अजून पळून दाखवायला तयार आहे. फक्त हे असा कंटाळा आलाय, झोपूच वाटतंय, बरोबर?
पिचकारी घ्यायला जायची म्हणून मला कंटाळा आला.
पिचकारी घ्यायला जायचं म्हणून कंटाळा आलाय. तर बघा उद्या आहे होळी, होळीला कलर खेळण्यासाठी शंभूला पाहिजे आहे पिचकारी. तर जायचं आहे सारखं बोलतो चल पिचकारी घ्यायला. तर चला आता जायचं आहे पिचकारी घ्यायला. सगळं म्हणजे जरा थोडंसं फ्रेश वगैरे होऊन जायचं आहे पिचकारी घ्यायला. तर कुठं जायचं पिचकारी घ्यायला? कुठे घ्यायची? मार्केटमध्ये जायचं का पनवेलला जायचं?
मार्केट करतोय शनिवारचं.
कुठून सांग बरं जरा एनर्जी घेऊन मग आता घ्यायची पिचकारी म्हटलं.
हा चल.
हां
शनिवारचा आज मार्केट आहे ना, काल तसं रविवार आहे.
हां मग कुठे घ्यायची? पनवेलला घ्यायची का शनिवारच्या मार्केटला?
पनवेलला एकटी झेड होती, पनवेल लई लांब आहे का? चल तरी बी पनवेल.
बरं ठीक आहे, चला आता जाणार आहोत आम्ही पनवेलला शंभूला पिचकारी घेण्यासाठी. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा कुठं पिचकारी घेतोय, कशी घेतोय. आणि तोपर्यंत बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा.
आणि हा वाला व्हिडिओ नक्की बघा आणि तो होलीचा बी नक्की बघा. पण रंग
आणि उद्या मी पुरणपोळीचा व्हिडिओ बनवणार आहे. तर मी कशी पुरणपोळी बनवते तो पण व्हिडिओ बघा आणि होळीचा एन्जॉय.
हा आणि मग.